नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय सत्र परीक्षा म्हणजेच संकलित मूल्यमापन सत्र 2 इयत्ता सहावी विषय हिंदी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, रिक्त स्थानों की पूर्ति करो. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. समय एकसा कभी न रहता, थोड़ा धीरज धरना जी. उत्तर, तूफान तो आते रहते हैं, इनसे भी क्या डरना जी. मनमोहनी प्रकृति की जो गोद में बसा है. तिसरी रिकामी जागा, नवक्रांति के पुजारी सेवक सपूत जिसके. दोन्हीही रिकामी जागेंची उत्तरं लिहून दिलेली आहेत, व्यवस्थित पहा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ, निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक वाक्य में लिखो. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील पहिला प्रश्न 1, जैतून के तेल की जगह मक्खन क्यों लिया जाना चाहिए? या प्रश्नाचं उत्तर पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका द्वितीय सत्र परीक्षा 2025 या ऑप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या सर्व प्रश्नपत्रिकेचा सराव करा. उत्तर पहा. मक्खन में जो विटामिन होते हैं वो जैतून के तेल में नहीं होते, इसलिए उसे लगाना चाहिए. त्यानंतर दुसरा प्रश्न, विश्व का प्रथम विश्वविद्यालय कौन सा है? या प्रश्नाचं उत्तर पहा. विश्व का प्रथम विश्वविद्यालय नालंदा है. 3, तूफानों से क्या डरना इस कविता के कवि कौन है? कवींचं नाव लिहायचं आहे. तूफानों से क्या डरना इस कविता के कवि शिखा वर्मा है. चौथा प्रश्न, कठपुतली पाठ से कौन सा संदेश मिला? या प्रश्नाचंही उत्तर पुढे दिलेलं आहे. उत्तर पहा. सोचे विचारे किस बात पर विश्वास ना करे, विश्वास करो अंधविश्वास नहीं. त्यानंतर पाचवा प्रश्न, भारत में सबसे अधिक जनसंख्या वाला शहर कौन सा है? या प्रश्नाचा अर्थ असा आहे की भारतात कोणत्या शहरामध्ये जास्त लोकसंख्या आहे? भारत में सबसे अधिक जनसंख्या वाला शहर मुंबई है. यानंतर सहावा प्रश्न पहा. स्वास्थ्य संपदा पाठ में किसने किसको पत्र लिखा है? या प्रश्नाचं उत्तर पहा. महात्मा गांधीजी ने जमनालाल को पत्र लिखा है. ब, विरामचिन्ह रहित अनुच्छेद में विरामचिन्ह लगाओ. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे.
आपल्याला एक अनुच्छेद दिलेला आहे, तो योग्य त्या विरामचिन्हांचा वापर करून पुन्हा लिहायचा आहे. इथे या प्रश्नाचं उत्तर लिहून दिलेलं आहे, व्यवस्थित पहा. यानंतर पुढील प्रश्न पहा. निम्नलिखित शब्दों में प्रत्यय लगाकर लिखो. ता, वान, अवना, ई. 4 गुणांसाठी प्रश्न आहे. सुंदरता, गुणवान. त्यानंतर तिसरा शब्द पहा, डरावना. चौथा शब्द उपयोगी. ब प्रश्न, निम्नलिखित शब्दों के विरुद्धार्थी शब्द लिखो. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे. कुरूप, सफल, असफल, दल, निर्दल, तेज, निस्तेज. क प्रश्न, निम्नलिखित शब्दों के अर्थ लिखो. गुण 4. अभिमान. अभिमान या शब्दाचा अर्थ पहा, नाज किंवा प्रतिष्ठा. बसेरा. बसेरा शब्दाचा अर्थ पहा, आवास, सुधा, अमृत, श्रमिक, मजदूर. ड मुहावरों का वाक्य में प्रयोग करो. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पहिला मुहावरा पहा, बंटाधार करना. राजू की मेहनत की कमाई दीनू ने बंटाधार की. दिन लद जाना या प्रश्नाचं उत्तर पहा, वो दिन लद गए जब हम पर अंग्रेजों की हुकूमत थी. प्रश्न क्रमांक 5, त्यातील अ दिए गए विषय पर जानकारी लिखो. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. यदि भोजन से नमक गायब हो जाए तो. यामध्ये कमीत कमी 7 ते 10 वाक्य लिहिणे अपेक्षित आहेत. इथे उत्तर लिहून दिलेलं आहे. व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित वाचन करा आणि त्याचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल. त्यानंतर ब प्रश्न आहे, दिए गए विषय पर 4-5 पंक्तियाँ लिखो. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. याही प्रश्नाचं उत्तर पुढे लिहून दिलेलं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
अशा प्रकारे आपण इयत्ता सहावीची हिंदी विषयाची प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.